छत्रपती संभाजीनगर येथे 8 कोटी 78 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आमदार हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते करण्यात आलंय. जटवाडा येथे मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत 8 कोटी 78 लाख रुपयांच्या विविध कामांचे भूमिपूजन आमदार हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती डॉक्टर राधाकिशन पठाडे, विजय अवताडे, हकीम पटेल, ज्ञानेश्वर पळसकर, आत्माराम पळसकर, सरपंच कचरू दरोडे, उपसरपंच मनसूर शेख, पूनमचंद चव्हाण, कैलास जगदाळे, शामराव राठोड, माधवराव बागडे, आप्पासाहेब बागडे, राजू पवार, दिगंबर राठोड, रऊफ पटेल, उत्तमराव बोराडे, प्रदीप नलावडे, बादशाह पटेल, भाऊसाहेब दरोडे, सरपंच छायाबाई चव्हाण, डॉक्टर धनंजय वैष्णव, गौतम घोरपडे, भारत पुसे, नवनाथ शेटे, राधाकिशन दरोडे, उत्तम अधाणे, सुनील बोराडे, लखन वाघमारे, शिवा चव्हाण, संजय चव्हाण, बंडू दरोडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.